सर्वांना सप्रेम नमस्कार. मी जवळजवळ दोन महिने झाले माझं नवीन चॅनल सुरू केलं आणि त्याला प्रतिसाद पण आपल्याकडून सर्वांकडून मिळाला. त्याच्याबद्दल मी प्रथम सर्व सबस्क्रायबरांचे आभार मानतो की माझा कुठेही तुम्हाला परिचय नसतानासुद्धा केवळ शॉर्ट व्हिडिओ पाहून मला सबस्क्रायबर झाले. त्याच्यामध्ये काही ओळखीचे पण आहेत. आणि मग सांगायचा विषय असा की मुद्दामून हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे की मी जवळजवळ सेवानिवृत्त होऊन सात वर्ष झाली. आता मला पासष्ट पूर्ण होतील आणि सहासष्ट वर्षात मी पदार्पण करतो आहे. पण विधात्याची कृपा माझ्यावर आहे की मला कुठल्याही प्रकारची व्याधी किंवा आजार आतापर्यंत तरी नाही. साधा ताप स ताप, थंडी ताप वगैरे येत असेल किरकोळ, परंतु बी पीसारखे आजार, शुगरसारखे आजार, पित्ताचे आजार किंवा अपचन, गुडघेदुखी, सांधेदुखी असे कुठल्या प्रकारचे जे वयस्कर मंडळींना जे आजार होतात तसा मला कुठल्याही प्रकारचा आजार नसल्यामुळं मी खरंच एकदम मी असा फ्रेश आहे. मग आता सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न होता. आता काही जण म्हणतात सेवानिवृत्त झाले की सहली करावं, कुठेतरी फिरायला जावं, कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी जावा. नाहीतर पूर्वीचे लोकं म्हणतात आता सेवानिवृत्त झालं की आपलं भजन कीर्तन करत बसा. आता भजन कीर्तन तर कुठं राहिलेत मला सांगा. गावगाव खेडोपाडी चालू असते ते एकदम वयस्कर मंडळी ज्याला काहीच काम नाही ते घरी आपलं बसण्यापेक्षा जातात मंदिरामध्ये, अजूनसुद्धा चालू आहे, नाही असं नाही. परंतु आता मी इथं आता सिटीमध्ये शहरामध्ये राहिलो आहे बारामतीच्या ठिकाणी. आता बारामतीत आल्यानंतर मग काय भजन कीर्तनपेक्षा मग आता कसा वेळ घालवायचा, कसा वेळ काढायचा. एक दोन वर्षे माझी अशीच गेली. मग दोन वर्षाच्या काळामध्ये मग काय माझ्याकडे मी जी पहिली पुस्तकं घेतली होती ती पुस्तकं मी वाचन केलं. पुस्तके वाचूनसुद्धा मला किती दिवस वाचणार. मग माझ्याकडे मोबाईल होता. मोबाईलमध्ये मग ते नेहमी नेहमी मग गाणे ऐकता ऐकता मग काही कथा, काही कीर्तनं त्याच्यामधून, वेगवेगळ्या प्रकारची प्रवचनं हे पण मी ऐकायला चालू केलं. पण ते ते तरी किती वेळ पाहणार. तर सध्या मोबाईलचा जमाना, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. आता मोबाईल चांगले की वाईट हा प्रश्न आहे, परंतु जर योग्य वापर केला तर मोबाईल खरंच चांगला आहे. या मोबाईलमुळं सर्व जग जवळ आलेलं आहे. कारण का आज आज बघितलं आपण की कोरोनाच्या काळामध्ये मोबाईलवर मुलांना शिक्षण दिलं जात होतं ऑनलाईन. आता तर वर्क फ्रॉम होम हे कंपनीनं चालू केलेलं आहे, कारण घरी बसूनसुद्धा काही कर्मचारी ऑनलाईन कामं करतात. आता मग मी ज्यावेळा काम करत होतो सेवेमध्ये असताना त्यावेळेला काय वाटलं नाही आणि वाटायचं की आपल्याला कधी एकदा सेवानिवृत्तीतून असे झालं होतं. परंतु असं करता करता सेवानिवृत्तीची वेळ आली. एकतीस मे दोन हजार अठराला मी सेवानिवृत्त झालो. आता दोन हजार पंचवीस साल चालू आहे, म्हणजे जवळजवळ सात वर्ष झाले. आता सात वर्षाच्या काळामध्ये किंवा पूर्वीपासून मला अनेक प्रकारची माणसं भेटली, काही चांगली भेटली, काही वाईट भेटली. चांगल्या माणसाने मला खूप सपोर्ट केला, म्हणून तर माझी सेवा व्यवस्थित पार पडली. आणि काही वाईटही माणसं भेटली. आता ती वाईट नसतील कारण त्यांचे विचार माझे विचार जुळले नसतील, परंतु ह्या वाईट माणसांना पण सुद्धा मी दोष देणार नाही, कारण त्यांच्याकडून सुद्धा मला बऱ्याच गोष्टी शिकता आल्या. आणि म्हणून काही चुका माझ्याकडनं झाल्या असतील त्यांच्याबाबत, तर त्याने सुद्धा पुन्हा तो विषय तिथले तिथं सोडून आतापर्यंत तो पाठीमागच्या गोष्टी पाठीमागं राहिल्या. परंतु आता पुढं प्रश्न काय, तर करायचं काय प्रश्न. आणि मग एके दिवशी माझ्या मनात आलं की आपलं एखादं यूट्यूब चॅनल चालू करावं. आता यूट्यूब चॅनल चालू करायचं म्हटलं तर माहिती नाही, कोणाकडून अन अनुभवच नाही, त्याचं नॉलेज कोणाकडून घ्यायचं. आता आजकाल बघतो आपण बरेच क्रिएटर आहेत, जुने आहेत, त्यांना सगळी माहिती आहे, कारण का तर त्यांचे मी व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं, काय केलं, त्यांचे अनुभव मी ऐकले. बरेचसे तरुण मुलं मुली याच्यामध्ये काम करतात. आता काही जणांना खूपच गरज आहे, अगदी रात्रंदिवस म्हटलं तरी ते सारखं ऑनलाईन असतात किंवा व्हिडिओ टाकतील, सतत काम करतात. कारण का तर हे गुगलचे काही नियम आहेत हे माझ्या लक्षात आलं की गुगलमध्ये काही असे व्हिडिओ बनवण्याबद्दल काही नियम आहेत आणि त्याच्यामध्ये हे जे चॅनल आहे ते चॅनल चालू करताना ते मोनोटाईज करावं लागतं, हे माझ्या लक्षात आलं. आता मोनोटाईज करायचं म्हणलं की जवळ एक हजार सबस्क्रायबर लागतात आणि चार हजार वॉच टाईम वर्षभरामध्ये. मग मी ते चॅलेंज स्वीकारलं म्हणा, चालू तर केलं. आणि मग हळूहळू हळू ती संख्या जवळजवळ दहा पंधरा वीस तीस असं करता करता शंभर, जवळजवळ आता दीडशेच्या पुढं सबस्क्रायबर झाले. खरं तर मी त्या सबस्क्रायबरचं खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे मला प्रेरणा मिळत गेली, उत्साह वाढायला लागलेला आहे आता. आणि बऱ्याच जणांनी लाईकसुद्धा केलं. मग आता माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते शॉर्ट व्हिडिओमध्ये मला विषय असा एक नव्हता, कुठलेही मी व्हिडिओ टाकत सुरू केलं. एक सामाजिक विषयावरती यात्रा असेल किंवा एखादा निसर्गाचं गीत असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती जीवनावरती काही गीतं असतील, गौतम बुद्धाच्या चरित्रावरती काही गीता गीतं असतील किंवा शिवाजी महाराजांच्यावरती काही गीतं असतील किंवा एखादं काही नृत्य असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट या सत्तर पंच्याहत्तर आतापर्यंत व्हिडिओ झाले त्याच्यामध्ये आहे. आणि मग तुमचा सगळ्याचा प्रतिसाद आ, याच्यामुळं आता माझ्या लक्षात आलं की आपण आता मन लावून काम केलं पाहिजे. कुठला तरी एखादा विषय निवडून त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. खरं तर माझा आवडीचा विषय म्हणजे सामाजिक विषय माझा फार आवडीचा विषय आहे. कारण मी ज्या क्षेत्रातून आलो त्या क्षेत्रामध्ये सामाजिक परिवर्तन करणारे अनेक नेत्यांचे चरित्र मला पाहायला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकमान्य टिळक असतील, महात्मा फुले असतील किंवा संत गाडगेबाबा असतील, अनेक अशी नावं घेता येतील. त्यांचे विचार हे मला खूप पहिल्यापासून आवडतात. मग हा सामाजिक विषय किंवा सा निवडताना सामाजिक परिवर्तन त्यांनी कसं केलं, मग आपण काय याच्यातून काय सामाजिक परिवर्तन करण्यासाठी उपयोग होईल अशी माझं काही म्हणजे वाटत नाही. तरीसुद्धा एक फूल नाही फुलाची पाकळी थोडंसं या ठिकाणी मी प्रयत्न करून हे व्हिडिओ मी काढायचा आता प्रयत्न करतो आहे. फक्त एवढंच की माझे विषय हे सामाजिक राहतील, चांगले, त्याच्यातून काहीतरी बोध घेण्यासारखे असतील याची मला खात्री आहे. आणि अशा वेळी मला सर्वांनी सर्वांकडून एकच अपेक्षा आहे की मला सबस्क्राईब करा. काय जर समजा सूचना करायची असेल तर मला सूचना केल्या तरी चालतील. लाईक करा आणि मला अधिकाधिक उत्साह येण्यास मदत होईल. आणि मला असं वाटत नाही की कोणी आपल्याला म्हणजे सहकार्य करणार नाही, कारण अनेक अनोळखी मला आतापर्यंत सबस्क्रायबर झाले आणि आता रोज रोजच्या रोज होत आहेत. त्यांचं मी खरंच मनापासून आभारी आहे. म्हणून मी आता चांगलं उत्साहानं काम करणार आहे इथून पुढं. कारण आता एक चांगला मार्ग किंवा मला सापडलेला आहे की छंद म्हणा, हे मला मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं मी इथून पुढं काम करणार.